एक बाई आणि अठ्ठावन्न भानगडी अशी जगभरात चर्चा रंगली आहे. बरं, ही बाई कोणी साधीसुधी महिला नसून गव्हर्नरसारख्या मोठ्या पदावर राहिलेली आहे. सौंदर्याची खाण म्हणूनच या महिलेकडे पाहिलं जायचं, पण याच सौंदर्याचा फायदा घेऊन या महिलेनं अख्ख्या सिस्टमला गुंडाळलं. सरकारी अधिकारी लाच घेण्याची अनेक प्रकरणं तुम्ही पाहिली किंवा ऐकली असतीलच, पण हे प्रकरण जरा जास्तच गंभीर म्हणावं लागेल. या सौंदर्यवतीचे दहा बारा नाही तर तब्बल अठ्ठावन्न पुरुषांसोबत लैंगिक संबंध होते. पण आता तिला तेरा वर्षांच्या तुरुंगवासाची मोठी शिक्षा सुनावण्यात आली आहे. एका डॉक्युमेंटरीमुळे तिचं पितळ उघडं पडलं. ते कसं हेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याआधी मटाचं इंटरनॅशनल चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी ते करा, म्हणजे तुम्हाला दररोज जगभरातल्या घडामोडी मराठीतून जाणून घेता येतील. आपल्या सुंदरतेचा फायदा घेऊन लोकांना गुंडाळणारी ही महिला चीनची गव्हर्नर राहिली आहे. चीनची ब्युटीफुल गव्हर्नर अशीच तिची ओळख, पण तिच्या कारनाम्यांमुळे तिची हीच ओळख कुप्रसिद्धीत बदलली आहे. गव्हर्नरसारख्या मोठ्या पदावर असतानाही तिला पैशांची हाव लागली. गव्हर्नर असतानाच तिनं अठ्ठावन्न पुरुष कर्मचाऱ्यांसोबत लैंगिक संबंध ठेवले. इतकंच नाही तर करोडो रुपयांची लाचही घेतली. कोण आहे ही महिला आणि आपल्या पदाचा तिने गैरवापर कसा केला ते पाहूयात. झोंग यांग असं या बावन्न वर्षीय महिला अधिकाऱ्याचं नाव आहे. वयाच्या बावीसाव्या वर्षी तिनं चीनी कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला आणि नंतर नॅशनल पीपल्स काँग्रेसमध्ये डेप्युटी पदापर्यंत ती पोहोचली. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टच्या रिपोर्टनुसार चीनी कम्युनिस्ट पक्षाकडून तिने गुइझो प्रांताचे उपसचिव आणि त्यानंतर गव्हर्नर पदाचा कार्यभार पाहिलाय. गेल्या वर्षी म्हणजेच जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये चीनच्या Guizhou radio आणि टेलिव्हिजनद्वारे झोंगशी संबंधित वाद पहिल्यांदाच समोर आला होता. सरकारी गुंतवणुकीच्या नावाखाली आपल्या पदाचा गैरवापर करून मर्जीतल्या कंपन्यांना मोठमोठे कंत्राट मिळवून दिल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला. यामध्ये एका व्यावसायिकाला तर एक लाख सत्तर हजार चौरस मीटर जमिनीवर हायटेक औद्योगिक वसाहत बांधण्याचं कंत्राट तिच्या कृपेने देण्यात आलेलं, ज्याच्याशी तिचे वैयक्तिक संबंध होते. या कराराचा झोंगलाही खूप फायदा झाला. याशिवाय झोंगचे अठ्ठावन्न कनिष्ठ पुरुष कर्मचाऱ्यांशी लैंगिक संबंध होते असाही आरोप आहे. यामध्ये काहींनी स्वतःच्या फायद्यासाठी तिच्याशी संबंध ठेवले तर काहींनी केवळ भीतीपोटी तसं केलं असं पुढे तपासातून समोर आलं. मीडिया रिपोर्ट्सनुसार झोंगची ही प्रकरणं बिझनेस ट्रिप किंवा ओव्हरटाईमच्या बहाण्याने घडली आहेत. ती अनेकदा खाजगी नाईट क्लबमध्येच दिसायची. एवढंच नाही तर तिच्या हँडबॅगमध्ये नेहमी कॉन्डम असायचं असंही आता सांगण्यात येत आहे. Guizhou radio आणि टेलिव्हिजननं तयार केलेल्या एका डॉक्युमेंटरीतून झोंगचे सर्व सोंग जगासमोर आले आणि एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये तिला अटक करण्यात आली. सरकारी पदाचा गैरवापर करून तिनं केलेल्या भ्रष्टाचारामुळे झोंगला तेरा वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा करण्यात आली आहे. तसंच एक कोटी रुपयांचा दंडही ठोठावण्यात आलाय.
यासोबतच कम्युनिस्ट पक्षातून तिची हकालपट्टी झाली. नॅशनल पीपल्स काँग्रेसमधूनही तिचं पद काढून घेण्यात आलंय. आता मात्र झोंगला तिच्या कृत्याचा पश्चाताप होतोय. मी माझे माजी सहकारी, कुटुंबातले सदस्य किंवा ज्या नेत्यांनी माझी काळजी घेतली त्यांच्या समोरही उभी राहू शकत नाही. मला माझीच लाज वाटते, असं तिचं म्हणणं आहे. मात्र आता तिच्या हातात पश्चातापाशिवाय काहीच उरलं नाहीये. दरम्यान अशाच प्रकारच्या इंटरनॅशनल बातम्यांसाठी Maharashtra Times international चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.